नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर आल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आज मी तुम्हाला शाकंभरी उत्सव कसा साजरा केला जातो ह्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भारत हा सण उत्सवाचा देश आहे. येथे प्रत्येक सणामागे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक अर्थ दडलेला आहे. अशाच महत्त्वाच्या उत्सवापैकी एक म्हणजे शाकंभरी उत्सव. हा उत्सव प्रामुख्याने देवी शाकंभरी यांच्या पूजनासाठी साजरा केला जातो. शाकंभरी देवी ही अन्नपूर्णेची, सृष्टीची आणि पालनकर्ती आणि वनस्पतीची अधिष्ठाची देवी मानली जाते. हा उत्सव विशेषतः दुष्काळ निवारण, अन्नधान्याची समृद्धी आणि मानव कल्याण याच्याशी जोडलेला आहे. शाकंभरी देवी कोण आहे? शाकंभरी देवी ही आदिशक्ती दुर्गेचाच एक अवतार मानली जाते. शाक म्हणजे भाजीपाला, धान्य, अन्न आणि भरी म्हणजे पोसणारी. म्हणजे जिच्या कृपेने सृष्टी अन्नाने, वनस्पतीची आणि जीवनाने भरून जाते ती देवी म्हणजे शाकंभरी देवी. देवी शाकंभरी ही अन्नाची, शेतीची, वनस्पतीची आणि निसर्ग संपत्तीची देवी आहे. तिच्या पूजेत भाजीपाला, फळे, धान्य, कडधान्य यांना विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक कथा म्हणजेच पुराणातील उल्लेख. पुराणानुसार एकदा पृथ्वीवर भीषण दुष्काळ पडला होता. पाऊस अनेक वर्ष पडला नाही. नद्या आटल्या, शेती नष्ट झाली, माणसे आणि प्राणी उपाशी राहू लागले. याच काळात दुर्गादेवीने शाकंभरी रूप धारण केले होते. देवीने आपल्या शरीरातून विविध प्रकारच्या भाज्या, फळे, धान्य आणि औषधी वनस्पती निर्माण केल्या आणि पृथ्वीवरील सजीवांचे पालन केले. त्यामुळे देवीला शाकंभरी, अन्नपूर्णा, वनदुर्गा अशी नावे प्राप्त झाली आहेत. देवीने दुष्काळाचा नाश केला आणि लोकांना नवजीवन दिले. त्यामुळे शाकंभरी देवीची पूजा ही अन्नदाता, पालनकर्ती आणि संकटनाशक देवी म्हणून केली जाते. शाकंभरी उत्सव कधी साजरा केला जातो? हे शाकंभरी उत्सव हे प्रामुख्याने पौष महिन्यातील शुक्ल पक्ष आणि अष्टमी ते नवमी ह्या 7 ते 9 दिवसही काही ठिकाणी ह्या कालावधीत साजरा केला जातो. शाकंभरी देवी ही सगळ्यांची करणकर्ती आहे. हा काळ साधारणपणे डिसेंबर ते जानेवारी महिन्यात येतो. काही ठिकाणी उत्सव नवरात्राप्रमाणे 9 दिवस साजरा केला जातो.
शाकंभरी उत्सवाचे धार्मिक महत्त्व. शाकंभरी उत्सवाचे धार्मिक महत्त्व हे खूप मोठे आहे. अन्नाची कृतज्ञता, आपण जे अन्न खातो त्यासाठी देवीचे आभार मानणे. निसर्गपूजन, भाजीपाला, फळे, धान्य याचे पूजन, दुष्काळ निवारणाची प्रार्थना, शेती व कृषी समृद्धीसाठी आशीर्वाद. ह्या उत्सवातून माणसाला निसर्गाशी जोडण्याचा संदेश दिला जातो. शाकंभरी देवीची पूजा ही कशी केली जाते? नंबर 1, देवीची स्थापना कशी करायची ते आपण जाणून घेऊया. देवी शाकंभरीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित केली जाते. त्यानंतर नंबर 2, भाजीपाल्याची आरस केली जाते. देवी भोवती विविध प्रकारच्या भाज्या जसे वांगी, दोडके, भेंडी, कारले, फळे, कडधान्य, धान्य ह्याची सुंदर आरस केली जाते. ही आरस म्हणजेच अन्नपूर्णेचे प्रतीक असते. नंबर 3, अभिषेक व पूजन कसे केले जाते? दूध, पाणी, पंचामृत यांनी अभिषेक केला जातो आणि हळद, कुंकू, फुले अर्पण व दुर्गा सप्तशती, देवी महात्म्य पठण हे पण केले जाते. नैवेद्य कसा दाखवला जातो हे जाणून घेऊया. नैवेद्यामध्ये प्रामुख्याने भाजीची भाजी, भाकरी, भात, डाळ, उसाचा रस, अन्नाला विशेष महत्त्व असते. उत्सवातील प्रमुख विधी म्हणजे घटस्थापना, देवीचे जागरण, भजन, कीर्तन, हरिपाठ, देवीची आरती, नवमीला महाप्रसाद. काही ठिकाणी तर भाजीपाल्याचीच लिलाव असते. पैसा करून त्याचा पैसा देवस्थानासाठी वापरला जातो. शाकंभरी उत्सवाचे सामाजिक महत्त्व म्हणजेच हा उत्सव फक्त धार्मिक नाही तर सामाजिकही आहे. समुदाय एकत्र येतो, गरिबांना अन्नदान केले जाते व शेतीचे महत्त्व अधोरेखित होते. निसर्ग संवर्धनाचा संदेश मिळतो. आजच्या काळात जिथे अन्नाची नासाडी वाढली आहे तिथे शाकंभरी उत्सव अन्नाचा सन्मान करा हा संदेश देतो. महाराष्ट्रातील शाकंभरी उत्सव. महाराष्ट्रात शाकंभरी उत्सव हा ग्रामीण भागात आणि देवीच्या ग्रामदेवतेच्या रूपात शेतकरी वर्गात आणि मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. अनेक गावात तर उत्सव गावाचा मोठा होतो, सण मानला जातो.
शाकंभरी देवी आणि पर्यावरण. हे शाकंभरी देवी म्हणजेच पर्यावरण रक्षणाचे प्रतीक मानली जाते. वनस्पती जपा, झाडे लावा, पाणी वाचवा, अन्न वाया घालवू नका. अन्न वाया घालवू नका, कारण अन्न हे पूर्णब्रह्म आहे. हा संदेश हजारो वर्षापूर्वी आपल्या संस्कृतीने दिला आहे. आधुनिक काळातील महत्त्व. आजच्या काळात हवामान बदल, पाणी टंचाई, अन्न टंचाई या समस्या वाढत असताना शाकंभरी उत्सवाची उपयुक्तता अधिक वाढली आहे. हा उत्सव आपल्याला निसर्गाशी समतोल राखायला शिकवतो. शाकंभरी उत्सव म्हणजेच अन्नाची पूजा, निसर्गाची कृतज्ञता आणि देवीची करुणा आणि जीवनाचा सन्मान. हा उत्सव आपल्याला हेच शिकवतो की अन्न हेच पूर्ण ब्रह्म आहे, अन्न हे जीवन आहे आणि त्याचा आदर करणे हे आपले कर्तव्य आहे. जिथे अन्न आहे तिथे जीवन आहे आणि जिथे शाकंभरी आहे तिथे समृद्धी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.